महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त संपूर्ण महाराष्ट्रभर आज महारक्तदान संकल्प आयोजित करण्यात आला होता. त्यानिमित्त आज भाजपा उत्तरेश्वर मंडळमध्ये या रक्तदान शिबिराचे आयोजन केले होते. त्यामध्ये 51 रक्तदात्यांनी सहभाग नोंदवला. देवेंद्र फडणवीस यांनी आज आवाहन केले होते की वाढदिवसानिमित्त कोणत्याही बॅनर, जाहिरात, मोठा गाजावाजा न करता एक मुख्यमंत्री सहाय्यता निधीमध्ये शुभेच्छारूपी आपले योगदान द्यावे व समाज उपयोगी उपक्रम राबवण्यात यावा. त्याच आव्हानाला प्रतिसाद देत आज भाजपा उत्तरेश्वर मंडळमध्ये रक्तदान शिबिर पार पडले. यावेळी उत्तरेश्वर मंडळ अध्यक्ष सुनील पाटील, भरत काळे, अमेय भालकर, सुशांत पाटील, विराज चिखलीकर, अमित संकपाळ, राजू माने, श्रीकांत पाटील, संदीप पाटील, विशाल शिराळे, राहुल घाटगे, चेतन शिंगटे, दिग्विजय कालेकर, सुशांत मुधाळे, अजित मुळीक, पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.